नमस्कार, मी शुभांगी पाठक, वास्तुवर्ग चौदाची विद्यार्थिनी. डॉक्टर वेदमूर्ती उमेश रमेश कुलकर्णी हे आमचे गुरुजी आहेत आणि वास्तुशास्त्र शिकण्यासाठी मी त्यांच्या ऑनलाईन क्लासला जॉईन झाले. तर सुरुवातीला मी मोफत वर्गामध्ये जॉईन झाले होते. पाच दिवसाचा मोफत वर्ग होता आणि मला नव्हतं वाटलं की मी पुढचं काही करू शकेन, परंतु मोफत वर्गामध्ये सरांनी इतकं ज्ञान दिलं, इतके प्रश्न आणि इतका गुंता मनातला सोडवला की मला वाटलं की पुढचंही आपण पेड कोर्सेस करावेत. म्हणजे असं की वास्तुशास्त्र का शिकावं, वास्तुश्र वास वास्तुशास्त्र शिकल्याने आपल्याला काय फायदे होतात, आपण घरामध्ये सुखामध्ये कसं राहिलं पाहिजे आणि घरात सुखी राहण्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजेत, आपली वास्तू कशी असली पाहिजे, मुलांचा अभ्यासात जर एकाग्र होत नसेल मन तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, बेडरूम कुठे असली पाहिजे किंवा ईशान्य दिशेला काय असावं, घरातल्या बाईला जर काही सतत त्रास होत असेल, पाठ दुखते, कंबर दुखते, अजून काही होतंय तर का होतंय, मग स्वयंपाकघरात काही प्रॉब्लेम आहे का, पाण्याचं पीप कुठे ठेवलं पाहिजे, अशा अनेक गोष्टी असतात की ज्या आपण व्यवस्थित घरामध्ये विचारपूर्वक जर ठेवलं सगळं तर खूप घरामध्ये शांती निर्माण होते. ब्रह्मस्थान कुठे असतं, ब्रह्मस्थान जर आपण मोकळं ठेवलं, आकाशतत्व असतं तिथे, तर खरोखरच मनाला शांती मिळते. मग हे सगळं कळण्यासाठी आपल्याला या शास्त्राचा अभ्यास करायला पाहिजे. बरं, हे शास्त्र इतकं पुराण शास्त्र आहे. मत्स्य पुराणामध्ये वास्तुशास्त्राचे सगळे उल्लेख आहेत. जवळजवळ अठरा ऋषींनी हे शास्त्र रचलेलं आहे. जसं आपण श्रीकृष्णाच्या काळात म्हणतो की द्वारका नगरी कोणी रचली, विश्वकर्म्यानी रचली, किंवा श्रीलंका कोणी उभी केली होती सोन्याची नगरी. तर हे जे सगळे दाखले आहेत पार पुराणापासून आलेले आहेत. म्हणजे पार पूर्वप्रचलित हे शास्त्र आहे की माणसाला जसं अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गरजा माणसाच्या आहेत, तसंच निवारा ह्या अंतर्गत येतं ते हे वास्तुशास्त्र. मग हे अख्ख्या विश्वाचं शास्त्र असू शकतं ना, फक्त आपल्या घरापुरतं नसतं. आपलं घर समजा फ्लॅट असेल तर एका प्लॉटवरती बिल्डिंग बांधलेली असते, त्याचा फ्लॅट आला म्हणजे फ्लॅटचं वास्तुशास्त्र वेगळं, भवनशास्त्र वेगळं, तो जो प्लॉट आहे त्याचं भवनशा वास्तुशास्त्र वेगळं. तसंच आपण ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये पण आजूबाजूला डोंगर आहे, नदी आहे, शाळा आहे, अनेक गोष्टी आहेत, त्याचं सगळं वास्तुशास्त्राच्या दृष्टीने आपण विचार करू शकतो. बरं, आपण ज्या गावामध्ये राहतो ते गाव कुठल्या राज्यात आहे, राज्य कुठल्या देशात आहे, अशा रीतीने आपण जर विस्तृत विचार करायला गेलो तर मग शेवटी आपला संपूर्ण खंडाचा जरी आपण आशिया खंड झालं किंवा जगाचा विश्वाचा विचार केला तर मग प्रत्येक विश्वाच्या दिशेचा विचार केला, तत्वांचा विचार केला, असं जेव्हा आपण सखोल विचार करायला लागतो मग आपल्या मनात अनेक प्रश्न पडायला लागतात आणि मग आपले गुरुजी इथे आपल्याला खूप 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 आदर्शवादी शिकवतात. त्यांचा इतका सखोल अभ्यास आहे, इतकं त्यांचं वाचन आहे आणि मग आपल्या मनातले जे सगळे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न आपोआप सुटले जातात. म्हणजे वास्तुशास्त्राच्या संदर्भातला किंवा आपल्या रोजच्या जगण्यातल्या आयुष्याच्या संदर्भातला कुठलाही प्रश्न जो आपल्या मनात आला हे शिकताना हा कुठलाही बाकी राहत नाही. शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला ती उत्तरं मिळत राहतात, विचारावंसुद्धा लागत नाही. तुम्ही एकाग्रपणे जर सरांचं लेक्चर ऐकलं, कुठेही डिस्टर्ब करायचं नाही किंवा ते जेव्हा बोलतात सर तेव्हा कुठेही त्यांना प्रश्न विचारायचा नाही. आणि शेवटी सर सांगतात की तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा, आता आपण तुमचा क्वेश्चनचा तास घेऊ, तेव्हा मग आपण आपल्या मनातले सगळे प्रश्न विचारावेत असं माझं मत आहे. आणि तुम्हाला सर व्यवस्थित उत्तर देतात. संसार सुखाचा करावा कसा करावा त्यासाठी उत्तरं देतात. पिंडी ते ब्रह्मांडी म्हणजे काय आहे, आणि हे सगळं शिकवता शिकवता सर आपल्याला महाभारतातल्या, रामायणामधल्या, भागवत पुराणातल्या इतक्या छान छान आणि सुरस गोष्टी सांगतात की मनोरंजन पण होतं. म्हणजे नुसतं असं गंभीर हा क्लास नाही आहे, इथलं वातावरण पण वेगळं आहे. सर पण प्रत्येक विद्यार्थ्याची काळजी घेतात. आपण असं नुसतं बसलो तरी सरांच्या पटकन लक्षात येतं, अरे हा काय हाक मारतात ते लगेच, हां मी आत्ता काय म्हटलो सांगा बरं याचं उत्तर काय आहे, की म्हणजे आपल्याला जाणीव होते की सरांचं लक्ष आपल्याकडे आहे. म्हणजे ऑनलाईन जरी क्लास असला तरी समोरासमोर बसल्यासारखा आपण शिकतो आणि अत्यंत उत्कृष्ट सर शिकवतात. तर हा मी पाच दिवसाचा कोर्स केल्यानंतर जेव्हा वास्तुविशारद हा कोर्स जवळजवळ तीस दिवसांचा आहे, पण सर इतकं विस्तृत शिकवतात प्रत्येक विषयातलं की हे का आहे, कसं आहे, कुठून आलं आहे, याचे संदर्भ काय आहेत, नंतर संस्कृतमधले सगळे ते श्लोक सांगतात, त्याचे अर्थ सांगतात. मयमतम ग्रंथ असो, विश्वकर्माचा ग्रंथ असो, मानसार ग्रंथ असो, अनेक ग्रंथातली उदाहरणं देऊन तिथले शोक श्लोक उद्धृत करून प्रत्येक विषय विस्तृत सांगणं हे सरांचं जवळजवळ आहेच आहे प्रत्येक तासा आमच्या ऑनलाईन तासाला. त्यामुळे एक महिन्याचा क्लास जवळजवळ दोन ते अडीच महिने चालतो, पण आपल्याला कंटाळा येत नाही. आपण ज्ञानाने समृद्ध होतो. सरांची ज्ञानगंगा वाहत राहत असते आणि आपण त्याच्यामध्ये हात धुवून घेतो. अक्षरशः एकही क्लास आम्ही बुडवला नाही, म्हणजे मी तरी नाही. आणि इतकं मला परिपूर्ण वाटलं की ठीक आहे, मी खूप शिकले आज. म्हणजे खूप फक्त घराचा विचार करून नाही चालत आहे आपल्याला, दाही दिशांचा विचार करायला पाहिजे, आजूबाजूला काय आहे, भोवताल काय आहे. म्हणजे आपण म्हणतो की वीस टक्के भवनशास्त्र आहे, ऐंशी टक्के बाकीचं आहे, इतकं ते विस्तृत आहे सगळं. आणि म्हणून आपल्याला आपल्याला ना हे शिकायला पाहिजे, मन लावून शिकायला पाहिजे. आणि सर आपल्याला वेळ देणारे आहेत, त्यांच्याकडून नक्की आपण ज्ञान घ्यायला पाहिजे. आणि आत्तापर्यंत मी बघितलं की जाहिराती येतात की रविवारी क्लास आहे, दहा ते पाच आहे, अडीच हजार फी आहे आणि तुम्ही एका दिवसामध्ये वास्तुशास्त्र शिका. काय शिकवतात काय माहिती, म्हणजे अशा क्लासला जाण्याचा मोह मला झाला अनेक वेळा, पण मी कधी जॉईन केला नाही.
पण ह्या सरांचा मात्र मला मनापासून वाटलं की जॉईन करावा. बरं, आता ह्याच्यातनं फायदा काय आहे? आता माझ्यासारखीला म्हणाल तर मी आज सत्तर वर्ष वय आहे माझं, मी बँकेत सर्व्हिस करून रिटायर झालेली आहे. पण माझ्या मनातले अनेक वास्तूबद्दलचे प्रश्न होते आणि ते मला तर उत्तर मिळालीच. तसंच मला जर कोणी म्हटलं की आमच्या घराचा अभ्यास करून द्या, तर मी नक्की करून देईन. पण मला याच्यात आता करिअर करायचं नाही आहे. पण आज तरुण मुलं मुली आहेत, आज अनेक घरं बांधली जातात, अनेक मोठ्या इमारती उभारल्या जातात, तिथे प्रत्येकाला आज वास्तुशास्त्राची गरज आहे. आपलं प्रवेशद्वार कुठे असावं, मग समोरासमोर प्रवेशद्वार असावं का नसावं, प्रवेशद्वारापुढे जिना आला तर काय धोका असतो, किंवा महादोष काय असतात, दोष काय असतात, बरं दोष असतील तर त्याच्यावर उपाय काय असतात, देवाचे फोटो लावावेत का नाही लावावेत, मृत व्यक्तीचे फोटो कुठे लावावेत, अनेक गोष्टी सर सांगतात. अनेक गोष्टी, नुसतं वास्तुशास्त्र नाही, खूप म्हणजे रोजच्या जीवनात आपल्याला ज्या अडचणी येतात, प्रश्न पडतात, ते सगळे इथं सुटले जातात. देव्हाऱ्यात देव किती असावेत, त्यांची पूजा कशी करावी, हे सुद्धा ह्याच्यामध्ये आहे सगळं. म्हणजे खरंच तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुम्ही हा क्लास नक्की जॉईन करा आणि माझी अगदी दोनशे टक्के हजार टक्के खात्री आहे की तुम्ही ज्ञानाने परिपूर्ण होऊनच बाहेर पडाल आणि नक्की म्हणाल की अजून सरांचे जे क्लासेस आहेत, न्यूमरोलॉजी आहे, हस्तमुद्रिका आहे, नंतर वास्तुशास्त्रामध्ये पण आपण पहिल्यांदा वास्तुविशारद करतो, मग वास्तुरत्न आहे, वास्तुभूषण आहे, वास्तू अलंकार आहे. ज्यांना करिअर करायचं आहे, भरपूर पैसे मिळवायचे आहेत, त्यांनी नक्की सगळ्या ह्याच्यामध्ये पुढे पुढे जावं आणि हे कोर्स करावेत असं मी तुम्हाला सांगते. धन्यवाद.